इथून दोन्ही किल्ले 19-19 किलोमीटर आहे. 3:45 वाजलेत आणि 3:45 वाजता आम्ही ट्रेक चालू केला. सूर्यास्त बघायला आपल्याला जायचं आहे आज. मस्त सूर्यास्त बघायला भेटेल. जय शिवराय मित्रांनो. तर आता वाजलेत पहाटेचे 4:45 आणि आम्ही निघालो आहे राजगडच्या ट्रेकसाठी. एक्झॅक्ट टायमिंग 4:43. तर आता आम्ही घरून निघतोय. आपल्याला जावं लागेल पुणे. तर सगळे भेटतील, 10 जण आहेत. चला त्यांना भेटूया. ट्रेकिंगसाठी लागणारं सामान आहे ते सगळं घेतलंय. टेंट वगैरे आहे, पाण्याच्या बॉटल, बॅग आपली, चटई सगळं टाकलंय गाडीत. तर निघालो आम्ही आता घरून. जवळपास 1 तास झाला निघून. 6:30 वाजले सकाळचे. खडकवासला धरण तिथे पोहोचलो आपण. हे धरणाचं गेट आहे. खडकवासला मार्गे डोणजावरून आपण आलो आणि असा आता घाट रस्ता चालू झालाय. तर इथून जवळपास आपल्याला घाटातून 17 किलोमीटर जाऊन एक टर्न आहे. टोटल 26 किलोमीटर अंतर राहिलंय. आपण आहोत आता तोरणा आणि राजगड किल्ल्याचा जो इथे बोर्ड आहे, इथून दोन्ही किल्ले 19-19 किलोमीटर आहे. इथून 19 किलोमीटर आपल्याला पुढे जायचंय. आणि या इकडे एक बोर्ड आहे, तिथून रांजणे गाव आहे. आपल्याला या रस्त्याला रस्ता वगैरे एकदम चांगला आहे, मस्त आहे. फक्त थोडासा घाट रस्ता होता सुरुवातीला, त्यानंतर घाट उतरून आता पुन्हा एक घाट चालू होईल. तर एकदम मस्त सीनरी आहे इकडची. आपली एक गाडी अजून मागे आहे, ती येईल मग आपण निघू.
किती रस्ता चुकला ते पण एवढं गु घाला गेले.
फायनली आम्ही पोहोचलोय राजगड. हा मागे दिसतोय माझ्या तो आहे राजगड. आणि आपले हे सगळे मेंबर सगळे रेडी आहेत ट्रेक करायला. आता जवळपास 4 वाजलेत. 4 वाजलेत, 4 वाजता आम्ही ट्रेक चालू करतोय. 3:45 वाजलेले आहेत. 3:45 वाजता ट्रेक चालू करतोय. 1.5-2 तास लागतात वर जायला. वर जाऊन आपण आज स्टे करणार आहोत. चला, आज आपली गँग मोठी आहे, 10 जण आलोय ट्रेकला.
Mahadev
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की.
जय, जय. इथून गड आपण चढायला सुरुवात करतो तेव्हा इथे वनरक्षण समितीचं हे प्रवेश शुल्क आपल्याला भरावं लागतं. फक्त 5 रुपये आहे. 10 जण आहेत, 50 रुपये फक्त शुल्क झालेलं आहे, एकदम कमी आहे. इथे सूचना लावलेली आहे एक, पर्यटकांना सध्या मुक्काम बंद आहे, पण ती पोस्ट जुनी आहे त्याच्यामुळे घाबरू नका, बिंदास या. आता वर मुक्काम करून देतात आपल्याला. तर राजगडावर काय काय आहे त्याची थोडक्यात माहिती इथे दिली. पद्मावती तलाव, संजीवनी माची, सुवेळा माची, बालेकिल्ला दरवाजा आणि पाली दरवाजा. तर आपण चढाई जी आहे ती पाली या बेस विलेजपासून केलेली आहे. इकडनं चढाईसाठी लागणारा जो वेळ आहे तो कमी आहे. पहिली विकेट, पहिला आदरा संघाला. मी त्यांच्या रूपात हे थकलेला आहे.
आधी आलो इथे.
हा सगळ्यात आधी आलेला आहे तो. मग पहिलं बरोबर ना, ओपनिंगचा बॅट्समन होता, तंबूत परतलेला आहे. हा जंगलाचा जो भाग होता तो आता थोडासा संपलेला आहे आणि असा मोकळा भाग आहे. इकडे झाडी थोडीशी कमी आहे. 1 तासाचा ट्रेक आहे, पण आपल्याला 1.5-2 तास लागू शकतात. तर आज निहार आलेला आहे, निहार आमच्या जोडीला. फर्स्ट टाइम आलाय, फर्स्ट ट्रेक आहे त्याचा आणि पहिलाच ट्रेक त्याने सुरुवात जी आहे राजगडापासून झालेली आहे त्याची. हा नाईस. सूर्यास्त बघायला आपल्याला जायचंय आज. मस्त सूर्यास्त बघायला भेटेल. सूर्यास्त कुठल्या माचीवरून बघायचा? संजीवनी माची. तर आपलं टार्गेट असेल संजीवनी माची.
तुला हाणलाय मी, तुम्हाला पुरं
आणि आपल्यासोबत अजून एक नवीन मेंबर इकडे सागर शेलार आहे. हा इकडे फर्स्ट ट्रेक आहे.
कुठे? आधी मेलास का नाही तू?
त्याच्यानंतर इकडे युवराज एक आलाय, हा पण नवीन मेंबर आहे. फर्स्ट ट्रेक आहे. ट्रेक भरपूर केले.
मग तो बाबा पण 150 ट्रॅक झाला ना तुझा.
<laughs> राजगड छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली राजधानी. पुणे शहराच्या नैऋत्येला 48 किलोमीटर अंतरावर आणि पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यात व भोर गावाच्या वायव्येला 24 किलोमीटर अंतरावर नीरा, वेळवंडी, कानंदी आणि गुंजवणी नद्यांच्या खोऱ्यांच्या बेचक्यात मुरुंब देवाचा डोंगर उभा आहे. मावळ भागामध्ये राज्यविस्तार साध्य करण्यासाठी राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले मोक्याच्या ठिकाणी होते. तोरणा किल्ल्याचा बालेकिल्ला आकाराने लहान असल्यामुळे राजकीय केंद्र म्हणून हा किल्ला सोयीचा नव्हता. त्या मानाने राजगड दुर्गम असून त्याचा बालेकिल्ला बराच मोठा आहे. शिवाय राजगडाकडे येताना कोणत्याही बाजूने एखादी नदी किंवा टेकडी ओलांडावीच लागते. एवढी सुरक्षितता होती म्हणून आपले राजकीय केंद्र म्हणून शिवाजी महाराजांनी राजगडाची निवड केली. राजगडाला 3 माच्या व एक बालेकिल्ला आहे. राजगडाचा बालेकिल्ला खूप उंच असून त्याची समुद्री सपाटीपासूनची उंची 1394 मीटर आहे. काही गरज नाही. इथून पायऱ्या चालू झाल्या आहेत गडाच्या, दगडी पायऱ्या.
ऍडव्हेंचर एवढं केलं ना वर जाऊन रेलिंगला पकडून.
कमी होता.
चोर वाट, पुढच्या वेळेस चोर वाटेल.
तिकडून आणू आपण, ते काका आले ना चढून ते दुसरे.
हा जो बुरुज दिसतोय समोर तो आहे पाली दरवाजा.
अकाउंट पण येतो जीएसटी आपल्याला खूप चांगला नॉलेज देईल. याचा लेक्चर ठेवा समोर आता वरती गेलं.
हा जो पायरी टप्पा आहे तो आपल्याला चढून जायचा आहे पाली दरवाजापाशी. चला तुम्हाला दाखवतो पाली दरवाजा. तिकडनं तशा त्या पायऱ्या चढत आपण असं आलो आणि मग त्याच्यानंतर समोरच आपल्याला दिसला पाली दरवाजा.
तर नाही कुठं जागा भेटली तर इथंच येऊ आपण, इथंच येऊ.
आपण इथे येऊ. आपल्या टेंट नाही.
सठे टाका द्या लोटून द्यायचं.
राजगडावरच्या पाली दरवाजापाशी आपण आहोत आणि तिथून आपल्याला इकडचं जे पाली गाव आहे आणि जो पार्किंग एरिया आहे तो समोर दिसतोय. आपल्या गाड्या पार्क तिकडे गेल्यात, म्हणजे तिकडचा जो पूर्ण व्ह्यू आहे, इकडची जी सगळी गावं आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी इथून ही अशी खिडकी आहे. त्याच्यानंतर या संरक्षक भिंती आणि हा बलाढ्य असा पाली दरवाजा आजही अगदी सुस्थितीत आहे.
आणि लगेचच इथून जो किल्ल्याचा मुख्य भाग आहे तो सुरू झालाय. तर हा दरवाजा तुम्हाला बघायचा असेल तर आपल्याला यावं लागतं पाली या गावी. पाली गावात आल्यानंतर तिथून एक तासाचा ट्रेक करून आपण या दरवाजापर्यंत पोहोचतो. तर चला आता आपण इकडनं जाऊ पुढचा जो किल्ल्याचा भाग आहे तो बघायला. हा पाली दरवाजाचा व्ह्यू आहे वरून आणि सूर्यास्त जवळपास झालेला आहे. तर आपल्याला जायचंय त्या टोकाला सूर्यास्त बघायला. अजून आपल्याला या बुरुजापर्यंत पोहोचायचंय.
मागं फिरव कॅमेरा.
माझा जॅकेट ना बॅग आण जरा, काहीतरी आण त्या सगळा.
जरा खाली आहे ना, हे बुरुज
पाली दरवाजातून वर आलो की हा आहे महादरवाजा, गडाचा मुख्य दरवाजा आहे.
बुरुज आले तरी चांगले.
महादरवाजातून आत आलो की ही अशी तटबंदीची भिंत आहे. संध्याकाळचे 6 वाजलेत एकदम परफेक्ट आणि आम्ही महादरवाजापर्यंत पोहोचलोय. 3:45 वाजता आम्ही ट्रेकला स्टार्ट केलं होतं. आणि हे जे बांधकाम आहे ते आत्ताचं बांधकाम आहे, चालू आहे. महादरवाजातून आपण आलो की हा तलाव आहे. मला वाटतं हा पद्मावती तलाव आहे आणि त्याच्या बाजूलाच आहे वर ही माची.
सूर्यास्त झाला होता, त्याच्यामुळे संजीवनी माचीपर्यंत जाऊन आम्हाला सूर्यास्त पाहता आला नाही. मग आम्ही पद्मावती माचीवरच टेंट लावायला सुरुवात केली.
टेंट लावतोय आम्ही, पण वारा आहे जास्त आणि टेंट आपला इकडनं थांबला थोडा लफडा झालेला आहे. हे घे ना, हा घे.
संध्याकाळची हवा जोरदार असल्यामुळे टेंट लावायला खूप त्रास होत होता.
आम्ही थांबलोय पद्मावती माचीच्या परिसरामध्ये आणि तिथे टेंट लावलाय. इकडनं हवा खूप जोरात वाहते आणि तिकडे ते मंदिर आहे खाली. आपल्याला सकाळी तिकडे मंदिरात जायचं आहे पहिल्यांदा. तिकडचा जो भाग आहे गडाचा तो फिरून मग आपण जाऊया सुवेळा माची, संजीवनी माची. इकडे वर अंधार पडलेला आहे आणि टेंट लावून झालेत आमचे.
रात्रीचे 7:45 वाजलेत आणि आम्ही थांबलोय पद्मावती माची. आता स्वयंपाक करायला घेतलाय, मस्त खिचडी बनवायची आहे. इकडे बटाटी, फ्लॉवर आहे, टोमॅटो आहे, सगळे कापायला काम चालू आहे प्रत्येक टेंटमध्ये.
कारण काय आहे माहिती का?
रात्रीच्या जेवणासाठी खिचडी बनवण्याचा प्लान होता, परंतु वारा इतका जोरात होता की आग पेटतच नव्हती. शेवटी कशीबशी आग पेटवली आणि मग स्वयंपाक बनवायला सुरुवात केली.
आग आता बऱ्यापैकी पेटली आहे आणि आपण खिचडी बनवायला सुरुवात केलेली आहे.
नाही ना स्टॅपलर? टाकतात ना गाडी मारली बनवली.
खिचडी बनायला एक तास जाईल. उद्या सकाळीच आपल्याला पहाटे उठून जायचं आहे सुवेळा माचीवर सूर्योदय बघायला.
अरे बारके या.
सूर्यास्त तर आपल्याला संजीवनी माचीवरून पाहता आला नाही. तर चला आता उद्या सकाळीच भेटूया.
चाल गेलास नाही तू?
शाला जोडलेली.
तुमचा लपरा काय नक्की मगासून चिपकून बसला.
थंडी लागली.
तेव्हा होतं.